नमस्कार, Marathi Annapurna Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण घरचं साहित्य वापरून असा spongy rava cake कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता केकला जाळी छान पडलेली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. हा केक फ्रीजमध्ये 8 दिवसासाठी आरामशीर टिकतो. तर केक बनवायला सुरुवात करूया. rava cake बनवतोय त्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे रवा. तर इथं मी 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि केकसाठीचं लागणारं इतर साहित्यसुद्धा आपण याच वाटीनं मोजून घेणार आहोत. बारीक रवा वापरला तरीही चालेल आणि जर जाडसर रवा असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा टाकून घेऊ. सोबतच आपल्याला यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आहे, 2 ते 3 वेलची टाकून घेऊया आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. हे सगळं साहित्य मिक्सरला बारीक वाटून घेऊया. मिक्सरला वाटून झाल्यानंतर चेक करून बघायचं आहे. रवा जर जास्त जाडसर वाटत असेल तर पुन्हा मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटून घेतलेलं साहित्य एका भांड्यामध्ये काढूया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही नसेल तर दुधावरची मलाई वापरली तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये पाव वाटी तेल टाकून घेऊ आणि हे दोन्हीही मिक्सरला फिरवून घेऊ. यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेऊ आणि सोबतच आपल्याला बारीक करून घेतलेला रवा आणि साखरसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. यापैकी अर्धी वाटी दूध मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि राहिलेलं दूध आपण नंतर वापरणार आहोत. आता हे मिक्सरला फिरवून घेऊ म्हणजे सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स होतील. तर असं हे केकसाठीचं बॅटर तयार आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला एवढं दाटसर बॅटर ठेवायचं आहे. रवा जाड असला तर दुधाचं प्रमाण जास्त लागू शकतं आणि रवा बारीक असेल तर दुधाचं प्रमाण यापेक्षा थोडंसं कमी लागू शकतं. यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिटांसाठी हे बॅटर आपल्याला असंच ठेवायचं आहे. केकचं बॅटर सेट होईपर्यंत आपल्याला कढाई प्री हीट करून घ्यायची आहे. त्यासाठी कढाईमध्ये मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता गॅस सुरू करून गॅसची फ्लेम लो करूया आणि यावरती झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी ही कढाई आपल्याला लो फ्लेमवर गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये बटर पेपर ठेवून त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. ही सगळी तयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे. 10 मिनिटांनंतर अर्ध्या वाटी दुधापैकी इथं मी पाव वाटी दूध या बॅटरमध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाव टीस्पून बेकिंग सोडा आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर टाकून घेऊया. त्यानंतर इथे मी थोडासा व्हॅनिला इसेन्स वापरलेला आहे. तर इसेन्स वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे.
सोडा टाकल्यानंतर खूप पटपट आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी अर्ध्या मिनिटामध्ये बॅटर फुललेलं आहे. साधारणतः अशी कन्सिस्टन्सी बॅटरची असायला हवी. आता लगेच हे कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेऊ. ज्या डब्यामध्ये किंवा टीनमध्ये तुम्ही बॅटर टाकणार आहात ते बॅटर टाकल्यानंतर अर्धं रिकामं राहिलं पाहिजे, नाहीतर बॅटर ओव्हरफ्लो होऊ शकतं. यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे. तर कढाईसुद्धा प्रीहीट झालेली आहे. आता यामध्ये एक छोटंसं स्टँड ठेवायचं आहे. आता यावरती कुकरचा डब्बा ठेवून घेऊ आणि झाकण ठेवून कमीत कमी 40 मिनिटांसाठी लो फ्लेमवर केक बेक करून घ्यायचा आहे. केक बेक होत असताना जास्त वेळा कढाईवरचं झाकण काढून चेक करू नका. कढाई जर जास्त जाड असेल तर वेळ जास्त लागू शकतो, पातळ असेल तर वेळ कमीसुद्धा लागू शकतो. हवं तर 30 मिनिटांनंतर तुम्ही केक चेक करून बघू शकता. ओलसर वाटत असेल तर यावरती झाकण ठेवून पुन्हा 5 ते 10 मिनिटांसाठी केक बेक करून घ्यायचा आहे. 40 मिनिट झालेले आहेत. आता कढाईवरचं झाकण काढून बघूया. यामध्ये सुरी टोचून बघू तर सुरीला अजिबात बॅटर लागलेलं नाही, याचा अर्थ केक पूर्ण बेक झालेला आहे. केक थंड झाल्यानंतर एका सुरीच्या मदतीने कडेने भांड्यापासून केक सेपरेट करून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये हा केक काढून घेऊया. वरचा बटर पेपर काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकता केकला रंग छान आलाय. कट करून घेऊ आणि तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत केक तयार झालेला आहे. तर या पद्धतीने केक एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाइट्ससोबत अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.